सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अधिकारी आले होते, काय चर्चा झाली, तुमच्या मागण्या काही मान्य झाल्या?
सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाचं आंदोलन सध्या राज्यामध्ये सुरू आहे आणि आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आमच्या संघटनेचे नेते सतीश मेटकरी हे सांगली येथे गेली 32 दिवस झालं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची तब्येत प्रचंड प्रमाणामध्ये ढासळायला लागलेली आहे आणि ही बाब आमदार गोपीचंद पडळकर आणि मी स्वतः मुख्यमंत्री आणि उदयजी सामंत यांच्या निदर्शनाला आणून दिली. कर्मचाऱ्यांची मूळ मागणी होती तो सातवा वेतन आयोगाप्रमाणे आम्हाला पगार मिळावा आणि या मागणीच्या संदर्भामध्ये येणाऱ्या आचारसंहितेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर महामंडळाचे MD यांनी सविस्तर एक अहवाल तयार करावा आणि तो शासनाला सादर करावा आणि त्यानंतर परत एकदा या 15 ते 20 दिवसामध्ये बैठक घेतली जाईल आणि कशा पद्धतीनं सातवा वेतन आयोगाच्या धर्तीवरती कर्मचाऱ्याला पगार देता येईल याबाबत निश्चितपणानं त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल. बाकी आरोग्य विमाच्या संदर्भामध्ये त्यांची मागणी होती तर प्रधानमंत्री आरोग्य योजना एसटी कर्मचाऱ्यांना राज्यातल्या लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचंही परिपत्रक आम्ही 15 दिवसाच्या आत आम्ही काढत आहोत. म्हणजे राज्यातल्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांना किमान 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा कवच या माध्यमातून निश्चितपणानं मिळणार आहे. आणि कोविडच्या काळामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी काम केलं त्यांना महागाई भत्ता दिला गेला नव्हता, त्यांच्या त्याही मागण्या होत्या आणि आवेदन शिस्त पद्धत ही रद्द झाली पाहिजे ही मागणी खऱ्या अर्थानं एसटी कर्मचाऱ्यांची पहिल्यापासून आहे आणि त्याच्यावरती समिती नेमली गेलेली आहे, तिचाही अहवाल 15 दिवसामध्ये येईल आणि आवेदन जी पद्धत आहे त्या आवेदन पद्धत निश्चितपणानं त्या ठिकाणी रद्द करण्याची मानसिकता सरकारची यातून दिसून आलेली आहे. आणि मला वाटतं की आजची चर्चा ही सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि मी उपोषण करते यांना विनंती करेन की आपण थोडं दोन पावलं मागे यावं, जर दोन पावलं आपल्याला पुढे जायचं असेल तर, आणि आपलं उपोषण त्यांनी मागे घ्यावं असं मी त्यांना विनंती करत आहे. आणि 20 फेब्रुवारीला इस्लामपूर या ठिकाणी शेतकरी कामगार मेळावा आम्ही घेत आहोत आणि यामध्ये एसटी कर्मचारी Maharashtra तला 20 फेब्रुवारीला त्या ठिकाणी येईल. तोपर्यंत सरकार काय निर्णय घेत आहे आम्ही बारकाईने लक्ष ठेवू आणि 20 फेब्रुवारीला आम्ही <clears throat> पुढील आंदोलनाची आमची दिशा काय असेल हे इस्लामपूरमध्ये आम्ही त्या कामगार मेळाव्यामध्ये, शेतकरी मेळाव्यामध्ये जाहीर करू.
सर, ही एसटी कर्मचाऱ्यांची नेमकी कितवी बैठक आहे?
एसटी महामंडळाचं
कारण का महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर वारंवार महायुतीच्या सरकारसोबत बैठका सुरू आहेत, केवळ आश्वासनं दिली जात आहेत.
माझं हे होतं
नागपूर अधिवेशनामध्ये बैठक झाली, मुंबई अधिवेशनात देखील बैठक झाली, तोडगा निघत नाही. नेमकी ही कितवी बैठक आहे आणि किती बैठका पुढे अपेक्षित आहेत?
चौथी बैठक आहे.
नाही, शिस्त आवेदन पद्धतीच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीनं निर्णय झाला, त्याच्यावर समित्या नेमल्या गेल्या. कामगारांना गणवेश चांगलं कापड मिळालं पाहिजे आणि त्याची कुठंतरी क्वालिटी कशी आहे त्याची तपासणी झाली पाहिजे, तीही आमची मागणी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मान्य झालेली आहे. नव्या बसेस लवकरच आम्ही एसटीमध्ये किंवा महामंडळाला आम्ही देऊ आणि त्याचीही अंमलबजावणी आता व्हायला लागलेली आहे आणि कोणत्याही एसटी कर्मचाऱ्याच्या हातचं काम जाणार नाही ही सुद्धा मागणी शासनानं या ठिकाणी निश्चितपणानं मान्य केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता एक 15-20 दिवसाचा वेळ द्यावा लागेल. पूर्वी समित्या स्थापन झाल्या, त्याचा आता अहवाल 15 दिवसामध्ये सरकारला सादर होणार.
कारण फक्त मागण्या केल्या जातात, त्या मागण्यांची पूर्ण केल्या जात नाही. त्या मागण्या तर याकडे तुम्ही कसं पाहता? कारण का इतके म्हणजे 2 वर्ष झाली आता लढा आपण पाहतोय.
नाही, काही ज्या काही आमच्या 16-17 मागण्या होत्या त्याच्यातल्या बऱ्याचशा अंशी मागण्या मान्य झालेल्या आहेत, पण सगळ्यात आमची शिस्त आवेदन जी पद्धत आहे जाचक ती आणि सातवा वेतन आयोग ह्या दोनच मागण्या खऱ्या अर्थानं आमच्या महत्वाच्या आहेत. आणि 2018 सालमधला मला वाटतंय जो काही महागाई आणि डीए जो भत्ता आहे तर तोही टप्प्याटप्प्यानं देण्याबाबतची भूमिका आजच्या बैठकीमध्ये ठरलेली आहे आणि ते जे लीगल ओपनिंग घेण्याचा सुद्धा निर्णय आज झालेला आहे.
डीएचा महागाईचा भत्ता शासनाने घेतली आहे.
सदाभाऊ, तुम्ही एकीकडे
मेडिकल बद्दल तुम्ही तर सांगितलं की प्राईम मिनिस्टर त्या योजनेअंतर्गत 5 लाखापर्यंत कवच मिळणार आहे, पण साधारण ते कॅशलेस व्हावं अशी या सगळ्यामधली भूमिका होती, तर ते झालंय का?
नाही, आता असं आहे की प्रधानमंत्री आरोग्य योजना जर सर्व एसटी कर्मचाऱ्यांना लागू केली तर मग सगळ्याच दवाखान्यामध्ये राज्यातल्या की जे दवाखाने महात्मा गांधी आरोग्य योजनेअंतर्गत आहेत, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत आहेत, त्या सगळ्या दवाखान्यामध्ये कर्मचाऱ्यांना उपचार घेता येईल. मुंबईमधल्या मोठ्याही दवाखान्यामध्ये उपचार घेता येईल आणि ही रक्कम मोठी आहे आणि म्हणून मला वाटतं की ती लवकर लागू करावी ही आम्ही मागणी लावून धरली. 15 दिवसामध्ये आम्ही जार काढतो असं प्रधान सचिवांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिलेला आहे.
बैठका घेताय, परंतु विरोधकांचा असा आरोप आहे की जेव्हा तुम्ही आंदोलनं करत होता तेव्हा विलगीकरण जे आहे एसटीचं त्याबाबत मुद्दा तुम्ही समोर मांडला होता. आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही करणार फॉर्म्युलाही ठरलाय असंही सांगितलं होतं. त्याचं पुढे काय झालं असं विरोधकांचा प्रश्न आहे.
काय आहे, विरोधक काय म्हणतात ह्याच्यापेक्षा आम्ही या ठिकाणी त्या काळामध्ये जी काही त्यांचं सरकार सत्तेवर असताना जी वाढ दिली ती वाढ आम्ही स्वीकारली, मान्य केली आणि आम्ही दोन पावलं मागं आलो. काही लोकांच्या हट्टासामुळे ते आंदोलन पुढे चालू राहिलं, कारण आंदोलनामध्ये पहिल्यांदा जे मिळत आहे ते हातामध्ये घ्यायचं असतं आणि जे मिळालेलं नाही त्याच्यासाठी लढा द्यायचा असतो. आणि म्हणून आम्ही 20 तारखेपर्यंत सरकार कशी भूमिका घेत आहे, कासव गतीनं पुढं सरकत आहे का फास्ट पुढं सरकत आहे, याचा अंदाज आम्हाला 20 फेब्रुवारीपर्यंत येईल. आणि 20 फेब्रुवारीला राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्यांचा एक मोठा मेळावा, मोठी परिषद आम्ही इस्लामपूरमध्ये घेत आहोत.
हा निर्णय होईल जर सरकार
नाही, त्यांना निर्णय घ्यावा लागेल, परंतु पुढच्या आंदोलनाची काही दिशा मी आज घोषित करणार नाही. पण सरकारनं निर्णय नाही घेतला तर एवढं मी सांगू इच्छितो की कधी नाक दाबायचं याचं शास्त्र आम्हाला माहीत आहे आणि योग्य वेळी 100% नाक दाबलं जाईल. आणि यावर्षी, म्हणजे मी यावर्षी म्हणतोय, यावर्षी जूनच्या अगोदर आम्ही एसटी कर्मचाऱ्याच्या पदरात काही नाही तर काही पाडू, आम्ही त्याशिवाय थांबणारही नाही आणि त्याची रणनीती आमची ठरलेली आहे.
रयत क्रांती संघटना ही सत्ताधारी पक्षाशी संलग्न असणारी संघटना आहे. या संघटनेत ही संघटना जी आहे, ज्या पद्धतीने काल गोळीबार झाला, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला, गृहमंत्र्यांसंदर्भामध्ये सातत्याने आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
कुठं म्हणला?
कल्याणमध्ये गोळीबार.
हा,
तिथं गोळीबार झाला, एका भाजपच्या आमदारानं सत्ताधारी पक्षातल्याच एका दुसऱ्या गटाच्या सदस्यावर गोळीबार केला. या सगळ्या घटनांकडे कसं बघताय? कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपली संघटनेचा निषेध करता का करते का आणि आगामी काळात आपली संघटना म्हणून काय भूमिका असणार एकंदरीत?
मला वाटतं की देवेंद्र फडणवीस सुरुवातीला मुख्यमंत्री झाले, भाजप शिवसेनेचं सरकार आलं, त्यावेळी या राज्यामध्ये दंगल घडवण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, परंतु त्या काळामध्ये देवेंद्रजींनी संयमानं, निश्चितपणानं त्या काळात प्रश्न हाताळले. आता सुद्धा काही लोकांनी व्यूहरचना या Maharashtra मध्ये उभा करून देवेंद्रजींना घेरण्याचा प्रयत्न केला, पण त्या माणसाचं लक्ष सत्ता नाही, तर त्या माणसाचं लक्ष या राज्याचा विकास हे एक व्हिजन डोळ्यासमोर आहे. आणि म्हणून मला निश्चित खात्री आहे की जे कोणी दोषी असतील ठाण्याच्या प्रकरणामध्ये त्याच्यावर निश्चितपणानं कारवाई केली जाईल. त्याच्यामध्ये सरकार किंवा गृहमंत्री कुठेही कमी निश्चितपणानं पडणार नाहीत. परंतु काही झालं राज्यामध्ये की देवेंद्र फडणवीसनी राजीनामा द्यावा, कारण काही लोकांना देवेंद्र फडणवीस हाच आपल्या अस्ताचा कारण होऊ शकतो याची भीती अनेकांना, विरोधकांना वाटत असल्यामुळं कुठेही काय होऊन दे, ते सगळं वड्यावरचं वांग हे भाजायचं असलं तर ते देवेंद्र फडणवीसच्या जवळच आणायचं, ही गेली अनेक दिवस झालं पद्धत या राज्यामध्ये काही लोकांची चाललेली आहे. आणि आम्ही ओळखतो, कारण सामान्य कुटुंबातला प्रस्थापित घराण्यात नसलेला व्यक्ती, कोणताही संस्थात्मक पाठबळ नसलेला व्यक्ती हा सगळ्या बहुजन समाजाला बरोबर घेऊन या राज्याचा प्रमुख बनतो आणि भल्या भल्यांचा भांबरी उडवतो. यातच देवेंद्र फडणवीस यांचं मोठं यश खऱ्या अर्थानं लपलेलं आहे.
परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये त्या वेळच्या गृहमंत्र्यांवर केवळ आरोप झाला होता, त्यांचा राजीनामा घेतला गेला होता. इथं तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, सत्ताधारी पक्षाचा आमदार गोळीबार करतोय, दुसरा एक आमदार असा म्हणतोय की काही करा, आपला बॉस जो आहे तो सागर बंगल्यावर आहे. एकंदरीतच हे कुठेतरी पाठबळ मिळतंय का भाजपच्या आमदारांना?
कोणत्याही गैरकृत्याला मला वाटत नाही की राज्याचे गृहमंत्री हे पाठबळ देणारं व्यक्तिमत्व आहे. मग तो जवळचा असो नाहीतर बाहेरचा असो, जे चुकीचं आहे त्याला चुकीचं म्हणण्याचं दानत ही देवेंद्रजींच्या मध्ये आहे. आणि म्हणून मी म्हटलं की निश्चितपणानं जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर निश्चितपणानं कारवाई केली जाईल. कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही, कारण सर्वात कायदा श्रेष्ठ आहे. आणि म्हणून मला वाटतं की देवेंद्र फडणवीसचा राजीनामा मागणाऱ्या करंट्यांनी मागचा इतिहास जरा तपासावा. या राज्यामध्ये मिरजेच्या दंगलीपासून मग आपल्याला काढावं लागेल. या राज्यामध्ये झालेली आंदोलनं, त्याच्यामध्ये झालेला गोळीबार, मावळचा गोळीबार, शेतकरी आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना घातलेल्या गोळ्या, ज्यांचे हात रक्तानं माखलेले आहेत, अशा माखलेल्या रक्ताच्या हाताच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसवरती बोलण्याचा अजिबात अधिकार नाही असं मला वाटतं.
भाऊ, कांदा निर्यातीबाबत एक केंद्रीय सचिवांनी वक्तव्य केले की कुठलंही नुकसान जे आहे ते या निर्यात बंदीमुळे झालेलं नाही असं त्यांनी मत व्यक्त केलं.
मला वाटतं की शेतमालावर कोणत्याही प्रकारची निर्यात बंदी असता कामा नये, निर्यात शुल्क असता कामा नये. आणि केंद्रीय सचिव जर म्हणत असतील नुकसान झालं नाही तर ते म्हणणार बरोबर आहे, साहजिकच आहे, कारण ज्याला शेती माहीत नाही, ज्यांनी कधी शेती केली नाही. आणि मला नेहमी म्हणून कधी कधी वाटतं की सगळे IAS बाबू जे आहेत ह्यांना किमान सक्तीनं वर्षातनं 4 महिने रजा दिली पाहिजे आणि यांना शेतावरच पाठवलं पाहिजे. 4 महिन्याचा पगार ह्या IAS बाबूंना दिला नाही पाहिजे. त्याशिवाय त्यांना शेतकरी आणि शेत आणि शेतीचा प्रश्न समजणार नाही.
भाऊ, महायुतीतले तुम्ही मित्रपक्ष आहात, अनेक वेळा नाराजी अनेक मित्रपक्षांनी व्यक्त केली पाहायला मिळाली. जागा वाटप असेल किंवा हे आपल्या वाट्याला काय मिळत नाही असं बोललं जातं, परंतु आता काँग्रेसमधला सुद्धा एक गट भाजपमध्ये येणार आहे अशी चर्चा आहे. त्यामुळे तो जर गट आला तर तुमच्या वाट्याला काय मिळेल वाटतं का तुम्हाला?
कोण आलं आणि कोण गेलं याच्याशी आम्ही फार महत्व देत नाही. मुळामध्ये आमची जी विचारधारा आहे आमची ज्यांच्याशी नाळ आहे ती गावगाड्यातल्या सर्वसामान्य जनतेशी आहे, गावगाड्याच्या प्रश्नाशी आहे, शेताभातात राबणाऱ्या माणसाची नाळ आहे. त्यामुळं वाड्यातलं गडी किती इकडे तिकडे धावायला लागलं तर आम्ही आमच्या बांधावर हातात लुमणं घेऊन घट्ट आहे. त्यामुळे कोण गडी आला आणि कोण बाहेर गेला आम्हाला देणं घेणं नाही. पण आमच्या बांधावर जर कोण यायला लागला आमचं पीक कापायला तर हातात आमच्या लुमणं घेऊन उभा आहे, मग तो कोण आहे आम्ही त्याचा विचार करणार
एक प्रश्न एसटी संदर्भातला की बाकी या सगळ्या महामंडळांच्या कर्मचाऱ्यांना आता सरकारी कर्मचारी म्हणून घोषणा होती, पण एसटी महामंडळातल्या कर्मचाऱ्यांचं असं झालेलं नाही असं दिसतंय.
नाही. असं नाही आहे.
कधी होणार?
राज्यामध्ये अशा अनेक वस्त्र उद्योग महामंडळ आहे, अजून अशी वेगवेगळी महामंडळ आहेत की यंत्रमाग महामंडळ आहे. सगळ्यांनाच काही सातवा वेतन आयोग लागू झालाय अशातला भाग नाही, परंतु इथं त्यावरही चर्चा झाली की बाबा जर महामंडळ नफ्यामध्ये आलं आणि आपण नफ्यात आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहोत, निश्चितपणानं आपण तिथंपर्यंत कामगारांना घेऊन जाऊ असं मंत्री महोदय आदरणीय उदय सामंतजी बोलले. परंतु आम्ही संघटना म्हणून सांगितलं की सरकारनं भार उचलावा, कारण एसटी हे एक सेवेचं साधन आहे आणि ही सेवा अखंडपणानं या राज्यामध्ये जर चालायची असेल, मग ती विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, शेतमजूर असतील, शेतकरी असतील, आदिवासी पाड्यातले लोक असतील, म्हणजे ही एसटी दऱ्याखोऱ्यामध्ये धावत आहे आणि हे Maharashtra चं वैभव आहे आणि म्हणून एसटी कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे ही भूमिका आम्ही ठामपणानं मांडलेली आहे. आणि म्हणून आम्ही आचारसंहितेच्या अगोदर आम्ही या जो निर्णय घेणार आहे त्यावर परत एकदा मुख्यमंत्र्यांवर बसू असं उदय सामंतजी यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत आहोत आणि लवकर सरकारनं भूमिका घ्यावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सदाभाऊ, एक प्रश्न आहे. बघा, ठाकरे सरकार आलं, त्यानंतर तुमचं आंदोलन झालं एसटीचं, मोठे नेते झाले, नेते मोठे झाले त्या आंदोलनात, पण एसटी कर्मचाऱ्यांना न्याय नाही मिळाला. त्यांचा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, त्यांची ही प्रमुख मागणी होती. त्या आंदोलनाला वेतन व्हावं ही पण मागणी होती. मुळात हा वेतन कधी सुटणार आहे?
एसटी कर्मचाऱ्यांनी राज्यातल्या आंदोलन उभा केलं आणि त्यांना आम्ही एकटं पाडू दिलं नाही. ही सगळी खेड्यापाड्यातली शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदाराची लेकरं होती. आझाद मैदानावरती आम्ही दोन आमदार त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिलो. त्यावेळी काही आमची संघटना नव्हती, आम्ही कुणाकडनं वर्गणी गोळा केलेली नव्हती आणि त्यांना त्यांच्या पदरात आम्ही माप निश्चितपणानं त्या काळामध्ये टाकलं, जेवढं टाकता येईल तेवढं टाकलं. आजही मी आपल्या माध्यमातून एसटी कर्मचाऱ्याला शब्द देतो की आम्ही आजही त्यांच्या पदरात माप टाकल्याशिवाय शांत बसणार नाही. थोडंसं ज्या काही समिती आहेत त्यांचा अहवाल येऊ द्या, एक 15-20 दिवसाची वेळ द्या. धन्यवाद.
थांबा थांबा भाऊ, थोडं व्हिज्युअल घेऊ द्या. नाही नाही,
हा
सोबत राहा, सोबत राहा.
पत्र दाखवा ना, दाखवा पत्र पत्र.